प्रेम नमस्कार मित्रांनो, मी महेश अरबामी @ExploreWithBrandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र जिल्हा कोल्हापूर तालुका गडहिंग्लज येथील हिटणी येथील प्रसिद्ध अशा nandi basavanna मंदिरास भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा @ExploreWithBrandman. हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे. पश्चिमेकडे जाणारा जो रस्ता आहे तो गडहिंग्लजला जातो, पूर्वेकडे जाणारा जो रस्ता आहे तो शंकेश्वरला जातो आणि समोरून जाणारा जो रस्ता आहे तो हिटणी बसवनाला जातो. मी आता हिटणीच्या तिट्ट्याला थांबलेलो आहे आणि येथून 3 किलोमीटर अंतरावर हे basavanna मंदिर आहे. मित्रांनो, हिटणी गावच्या कोपऱ्यालाच सुनील शंकर मांगले यांचं या ठिकाणी बाळूमामा बेकरी, गुळाचा चहा, त्याचबरोबर basveshwar किराणा ही दुकानं आहेत. या ठिकाणी पुष्कर किचन आहे आणि यांचे मालक रुपाली योगेश जोशी आहेत आणि त्यांच्या या हॉटेलमध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि तुम्ही काय करायला आता?
आता बटाटा वडा करत आहे.
हां, आणि काय बनवताय तुम्ही?
मी मेथी थालीपीठ बनवते, ब्रेड ऑमलेट बनवते, अंडा फ्राईड राईस बनवते. त्यानंतर पालकपुरी चटणी असते आपल्याकडे, मिसळ असते स्पेशल.
हां हां तर मित्रांनो, यासाठी तुम्ही या हॉटेलला येऊन भेट देऊ शकताय. मी आता हिटणी गावात निघालेलो आहे. मित्रांनो, मी हिटणी गावात आलेलो आहे आणि येथील नदीकाठावरच हे basveshwar मंदिर आहे. मित्रांनो, मी आता हिटणी येथील नदीघाटावर आलेलो आहे. हा नदीघाटाचा परिसर आहे आणि याच ठिकाणी हे basveshwar मंदिर बांधण्यात आलेलं आहे आणि या basveshwar मंदिराकडे मी आता निघत आहे. या मंदिराजवळच असा हा नदीघाटाकडे जाणारा हा रस्ता आहे. घाटावर आपल्याला या ठिकाणी गणपतीचं मंदिर दिसून येतं. परिसर अशा पद्धतीनं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे आणि बसण्यासाठी या ठिकाणी बाकडी ठेवण्यात आलेली आहेत. या ठिकाणी बसून आपण या नदी किनाऱ्याचा आनंद घेऊ शकतो. नदी घाटाकडे येण्यासाठी अशा पद्धतीच्या पायऱ्या आहेत.
मी आता हिटणी येथील या हिरण्यकेशी नदी घाटावर आलेलो आहे. या नदीचा उगम आंबोलीला होतो आणि ही नदी येथूनच पुढे कर्नाटकाला जाते. या नदीघाटावर आपल्याला ग्रामपंचायत हिटणीची ही होडी दिसून येते. या मंदिर परिसरात आपल्याला हा पिंपळाचा पार दिसून येतो. बसवेश्वर मंदिराच्या उत्तर दिशेला असलेला हा नगरखाना आहे. याचं संपूर्ण बांधकाम हे दगडी आहे आणि नित्यनियमानं या ठिकाणी सनई वादन होत असते. नगरखान्यातूनच आत्ता मी मंदिराकडे निघत आहे. या नगरखान्याच्या वरच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी छोट्या छोट्या या खिडक्या दिसून येतात आणि अतिशय सुंदर अशी कमान या नगरखान्याची दिसून येते आणि या ठिकाणी basavanna आणि शिवलिंग यांच्या मूर्त्या या प्रवेशद्वारावर आपल्याला दिसून येतात. हिटणी येथील प्रसिद्ध अशा basavanna मंदिरास मी भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि या देवस्थानचे ट्रस्टी, पुजारी, त्याचबरोबर ग्रामस्थ, सेवेकरी मला या ठिकाणी भेटले आणि त्यांच्याकडून या मंदिराची संपूर्ण मी माहिती घेणार आहे. हे बसवेश्वर मंदिराचं रथ आहे. उत्सवाच्या काळात हे रथ ओढलं जातं. हे 5 मजली रथ आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. हे संपूर्णतः याचं बांधकाम लाकडी स्वरूपाचं आहे आणि याला दगडी चाक आहेत. हे आपण या ठिकाणी पाहतात. बसवेश्वर मंदिरासमोरचा हा दीपमाळा आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. याला 2 चौतारे आहेत आणि चारी कोपऱ्याला आपल्याला हत्ती दिसून येतात. मधल्या बाजूला फुलांच्या पाकळ्या या आपल्याला दिसून येतात आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला मारुतीचं दर्शन या दीपमाळावर होतं. अतिशय सुंदररित्या हे दीपमाळ बांधण्यात आलेलं आहे. हे आपण या ठिकाणी पाहतात. मंदिराच्या बाजूला आपल्याला हे एक सांस्कृतिक भवन या ठिकाणी दिसून येतं. अतिशय सुंदर बांधकाम हे या ठिकाणी झालेलं हे आपण या ठिकाणी पाहतात. ह्या पायऱ्यांचे टप्पे आहेत आणि वरच्या बाजूला हा चौथरा स्टेज आहे आणि संपूर्ण दगडी बांधकाम झालेलं आहे. वरच्या बाजूला गॅलरी आहे आणि राहण्याची सोय ही वरच्या बाजूला या ठिकाणी आहे.
वरच्या बाजूला दगडी पाट्या आपल्याला दिसून येतात. पुरातन हे असं दगडी बांधकाम आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. basveshwar मंदिराचा भव्य असा हा प्रवेशद्वार आहे. जवळजवळ 70 फूट उंचीचा हा प्रवेशद्वार आपल्याला दिसून येतो. दगडी स्वरूपात बांधलेलं भव्य असं कमान, सुंदर नक्षीकाम, वरच्या बाजूला दगडी झालर आणि त्याच्यावरती गॅलरी आणि त्याच्यावरती देवांच्या मूर्त्या आपल्याला दिसून येतात. आणि या ठिकाणी देवकोष्टकं देखील आपल्याला दिसून येतात. अतिशय सुंदररित्या याचं कमान या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे आणि नक्षीदार कमान हे या ठिकाणी दिसत आहे. आपल्याला अशा पद्धतीचं नक्षीकाम दिसून येतं. सुंदररित्या नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूला ललाटबिंबवर आपल्याला गणपतीचं दर्शन होत आहे आणि त्याच्यावरती कीर्तिमुखाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. आपल्याला या मंदिर परिसरात विभूती, कापूर, पूजेचं साहित्य नारळ या ठिकाणी मिळतं. मंदिराच्या प्रवेशद्वाराचा हा हुंबरा आहे हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि या मंदिराला अशा पद्धतीचे हे टोलेजंग दरवाजे आपण या ठिकाणी पाहतात. अतिशय सुंदर असे दरवाजे इथे बसवण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण आतला हा प्रवेशद्वार जो आहे हा पूर्णतः दगडी बांधकाम असलेला आहे. फार जुनं 350 वर्षा पाठीमागचं हे संपूर्ण बांधकाम आहे. या ठिकाणी चौतारा आहे, नक्षीदार चौतारा आहे. चौताऱ्यावर बसण्यासाठी जागा आहे. अतिशय सुंदर कमान या ठिकाणी आहे. त्याचबरोबर या बाजूला देखील कमान आहे आणि नित्यनियमाची पूजा या संदर्भातली माहिती या ठिकाणी या बोर्डावर देण्यात आलेली आहे. हा चौतारा, दगडी चौतारा आपण पाहतात आणि भव्य असं हे कमान आहे.
वरच्या बाजूला दगडी पाट्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. समोरच्या बाजूला घंटा आहे आणि संपूर्णतः दगडी स्वरूपाचं बांधकाम हे आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आणि या ठिकाणी आपल्याला या मंदिराचं ऑफिस आपल्याला दिसून येत आहे आणि या ऑफिसामध्ये मी आता आलेलो आहे. या ठिकाणी या मंदिराचे ट्रस्टी, पुजारी आणि सेवेकरी ग्रामस्थ या ठिकाणी बसलेले आहेत. मित्रांनो, मंदिराच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी निप्पाणीचे बसवण्णाचे भक्त अप्पासाहेब नेजे यांचं फोटो लावण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या संदर्भातली माहिती मला बोरगली सरांनी दिली.
हा अप्पासाहेब नेजे बसवेश्वरचे एक महान भक्त. त्यांनी हा आपलं जीर्णोद्धार कामासाठी त्यांचे योगदान भले मोठे आहे आणि त्यांनी एक संकल्प केलेले होते. ज्यावेळी त्यांना आपलं भयानक आजारी होते त्यावेळी त्यांना इथं देवस्थानमध्ये आणले. त्या आजारीतून तो मुक्त होणार नाही असं मिरजेची डॉक्टरांनी सांगितले होते, परंतु देवाचे आपलं शेवटचा दर्शन घेऊन जायचं म्हणून देवस्थानमध्ये आले आणि माझं इच्छा पूर्ण त्यांनी केले तर माझ्या इस्टेटची निम्मे बसवेश्वरला मी देणगी देणार आहे असं म्हटले आणि त्या दिवशी आम्ही बसवेश्वरची भस्म आणि प्रसाद दिले आणि तेव्हापासून त्यांना बरे वाटले आणि हा जीर्णोद्धाराच्या कामामध्ये त्यांनी भले मोठे योगदान केलेले आहे.
प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर या मंदिराला अशा पद्धतीची पवळी आहे, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. आणि समोरच्या बाजूला सुंदर असा कासव या ठिकाणी दिसत आहे आणि या मंदिराचा प्रवेशद्वार अशा पद्धतीचा आहे. सुंदर असं कमान आहे, वरच्या बाजूला द्वारपालक आहेत, कीर्तिमुख आहे आणि अशा पद्धतीचा हा प्रवेशद्वार आपल्याला दिसून येत आहे. चारी बाजूने तटबंदी आहे आणि या तटबंदीवर चौतारा आपल्याला दिसून येतो आणि अशा पद्धतीचा हा चौतारा आपल्याला दिसून येतो.
हे आपण या ठिकाणी पाहतात. मंदिराच्या तटबंदीच्या वरचा हा चौतारा आहे, हा आपण या ठिकाणी पाहतात. आणि यात्रा काळात या ठिकाणी गहू आणि त्याचबरोबर मसाल्याचे पदार्थ, अनेक पदार्थ कुटण्यासाठी या ठिकाणी हे दगडी साधन पूर्वीपासून ठेवण्यात आलेलं आहे. हे या ग्रामस्थांनी जतन करून ठेवलेलं आहे. मित्रांनो, या मंदिराचं बांधकाम अशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. या मंदिरासाठी अरबामी येथील दगडाचा वापर करण्यात आलेला आहे आणि या मंदिराला कमानी समोरच्या बाजूला दिसत आहेत आणि समोरच्या बाजूला दोन हत्ती आहेत. या आत प्रवेशासाठीच्या या पायऱ्या आहेत आणि समोरच्या बाजूला दोन द्वारपालक, जय आणि विजय हे दोन द्वारपालक आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या मंदिराचा फार मोठा असा परिसर आपल्याला अशा पद्धतीनं दिसून येतो. मंदिराचा मुख्य गाभारा हा या ठिकाणी आहे आणि त्याच्यावरच हा मुख्य शिखर आपल्याला या ठिकाणी दिसतो. या ठिकाणी आपल्याला देवकोष्टक दिसून येतं आणि या वरच्या बाजूला दगडी झालर, दगडी साखळ्या आणि त्याचबरोबर आपल्याला बसवनाची मूर्ती आणि हत्तींच्या मूर्त्या आणि त्याचबरोबर अनेक शरणांच्या मूर्त्या या शिखरावर बसवण्यात आलेल्या आहेत. मंदिराच्या मागच्या बाजूचं हे दर्शन आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. भव्य शिखर दिसत आहे आणि त्याचबरोबर प्रवेशद्वारातील हे कमानी देखील आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. मंदिराच्या सर्व कोपऱ्यांना अशा पद्धतीच्या दगडी साखळ्या आपल्याला दिसून येतात. या गाभाऱ्याच्या चारी बाजूनं हे देवकोष्टकं लावण्यात आलेले आहेत आणि मागच्या देवकोष्टकात आपल्याला ध्यानस्थ असलेल्या भगवान शंकराची मूर्ती आपल्याला दिसून येते.
मंदिराच्या परिसरात आपल्याला आणखी दोन मंदिरं या ठिकाणी दिसून येतात. या ठिकाणी जे मंदिर आहे हे बेलपत्र बसवण्णाचं मंदिर आहे. या ठिकाणी बेलपत्र बसवण्णाचं दर्शन होत आहे. या चौथऱ्यावर बसवण्णाची मूर्ती आहे, बाजूला नागाची मूर्ती आपल्याला दिसून येते. मंदिर परिसरातील हे नीलांबिकाचं मंदिर आहे. या चौथऱ्यावर नीलांबिकाची मूर्ती दिसून येते. मी आता मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करत आहे आणि अशा पद्धतीचा हा भव्य असा गाभारा आहे. अतिशय सुंदररित्या याचं जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात. वरच्या बाजूला नक्षीकाम वगैरे करण्यात आलेलं आहे. समोरच्या बाजूला सुंदर असा झुंबर लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं या छताचं नक्षीकाम हे आपण या ठिकाणी पाहतात. आणि मंदिराच्या गाभाऱ्याला आपल्याला सुंदर असं हे चांदीचं चौकट दिसून येतं आणि वरच्या बाजूला basveshwaraची प्रतिमा आपल्याला दिसून येते. चौकटीच्या हुंबऱ्यावर आपल्याला ओम, स्वस्तिक आणि ओम हे चिन्ह दिसून येतात आणि त्याचबरोबर विविध नक्षीकाम या चौकटीवर आपल्याला दिसून येतं. अतिशय सुंदररित्या हे चौकट तयार करण्यात आलेलं आहे आणि ललाट बिंबवर आपल्याला या ठिकाणी गणपतीचं दर्शन होत आहे. मुख्य गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीवर आपल्याला कासव चिन्ह दिसून येतं. मित्रांनो, आता आपल्याला nandi basveshwaraच्या सुंदर अशा मूर्तीचं या ठिकाणी दर्शन होत आहे. मागच्या बाजूला ओमचं दर्शन होत आहे. एका बाजूला नागाची मूर्ती आपल्याला दिसून येते. या मंदिराचे मुख्य पुजारी भीमा गुरव येथील माहिती त्यांनी मला दिली.
नमस्कार, मी भीमा गुरु पुजारी, श्री बसवेश्वर देवस्थान हिटणी. मी दररोज दोन वेळा देवाची पूजा होते, सकाळ आणि संध्याकाळी, आणि दररोज निरंतर अभिषेक चालू असतो. त्यानिमित्त दर सोमवारी पालखी निघते. पालखी निघून आरतीवर संपून प्रसादाचं वाटप होते. त्यानुसार नित्यनियमाचा कार्यक्रम आहे. अमावस्या दिवशी महाप्रसाद कार्यक्रम असतो आणि गुढीपाडव्याला जत्रा सुरू होते. 7 दिवसाचे जत्राचे कार्यक्रम आहे.
या मंदिराचे पुजारी, या मंदिराचे ट्रस्टी, त्याचबरोबर ग्रामस्थ मला या मंदिरात भेटले आणि त्यापैकी बोरगली सरांनी या मंदिराविषयी मला माहिती दिली.
या मंदिराची इतिहास 350 वर्षापूर्वीची आहे असं आमचे वडीलधारी मंडळीने आम्हाला सांगितलेलं आहे. करबसू पचंडी या नावाचा व्यक्तीला 350 वर्षापूर्वी त्यांची स्वप्नात हा बसवेश्वरांना आले आणि त्यांनी काय सांगितले, हिरण्यकेशी नदीमध्ये वाहत असलेल्या नदीमध्ये एक गुलाबची फूल एक आपल्या भोवरीजवळ असेल, ते फिरत असेल, त्याच्या खाली मी असतो आणि तुम्ही घेऊन जा असं म्हटल्यानंतर करबसू पचंडीनं हा तिथं असलेले बसवण्णाने घेऊन तिथं हा मंदिर स्थापन झाला. या मंदिर 350 वर्षापूर्वीचे आहे, परंतु त्यांची जीर्णोद्धार 1998ला नवीन ट्रस्टी निर्माण झाल्यानंतर जीर्णोद्धारची काम हाती घेतलेले आहे आणि आता जे काय समोर सगळे दिसतात ते आता नवीन ट्रस्टी आल्यानंतर हे कार्यक्रम सुरू आहे. त्या नवीन ट्रस्टीला गावचे ग्रामस्थ, दैव आणि सर्व भक्त लोकांनी सहकार करतात. गावची सहकार्याने हा मंदिराचा जीर्णोद्धार काम आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे. दर सोमवारी आणि अमावास्येला भक्तांची गर्दी असते आणि अमावास्येला बाहेरून भक्त लोक येतात. अमावास्येला भक्तासाठी महाप्रसादाची व्यवस्था असते. श्रावण मासमध्ये पालखी उत्सव होतो. त्यानंतर दसरा, दीपावली आणि महाशिवरात्री हे येथील पालखी उत्सव होते आणि त्यानंतर गुढीपाडव्यानंतर 7 दिवस भव्य यात्रा होते आणि त्या भव्य यात्रामध्ये रथोत्सव होतोय, कुस्ती होतात, महाप्रसाद असतोय, खेळ असतोय, विविध मनोरंजन कार्यक्रम होत असतात आणि सर्व प्रकारचे मनोरंजक कार्यक्रम यात्रेमध्ये भरवण्यात आले असतात. मंदिराची वैशिष्ट्य देवाची सेवा प्रत्येकाला वाटून दिलेली आहे आणि प्रत्येक जाती जमाती धर्माची लोक देवाची सेवा न सांगता न बोलता सेवा निरंतरपणे आतापर्यंत चालू ठेवलेले आहे. कुणाला कोणी आज्ञा करायचं नाही. सर्व प्रकारची सेवा, झाडू लोटण्यापासून गंगाळ धुण्यापर्यंतची सेवा हे सर्व ठरलेले आहे. त्या संबंधित माणसानेच त्या सेवा करायचं. हे असले संस्कार आणि संस्कृती मला वाटते महाराष्ट्रात कुठेही अलिखित हे संस्कृती आहे आणि संपूर्ण हे काय परंपरागत आलेले संस्कृती आहे. कोणी बघावं, कोणी कोणाला काम कुठलंही काम सांगत नाही, आपोआप सर्व काम देवाची सेवा सुरू असतात. या मंदिराची यात्रा कुठलाही उत्सव करत असताना एकही नया पैसे गावातील बाहेरून आलेले मंडळीकडे आम्ही वर्गणी घेत नाही. जे काय देणगी देतात ते आम्ही स्वीकारतो. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे गडहिंग्लज तालुकामध्ये वर्गणी न घेता यात्रा करणारे आमचे हिटणीची basveshwar देवस्थान एकच आहे आणि सर्व लोक सेवा करतात.
मंदिरामध्ये अशा पद्धतीचं एक मंगल कार्यालय आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात आणि सर्व शुभ कार्यासाठी हे मंगल कार्य सर्वांना देण्यात येतं. या मंदिरातील आणखी एक हे भव्य असं मंगल कार्यालय आपण या ठिकाणी पाहतात. हे मोठमोठ्या कार्यक्रमासाठी हे मंगल कार्यालय देण्यात येतं. या मंगल कार्यालयाजवळ वधूवरांना राहण्यासाठी या दोन खोल्या बांधण्यात आलेल्या आहेत. या मंदिरातील हे भोजन कक्ष आहे, हे आपण या ठिकाणी पाहतात आणि जे स्वयंपाक बनवलं जातं त्याच्या चुली या अशा पद्धतीच्या आहेत आणि मोठमोठी भांडी आणि गंगाळ या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. मंदिराच्या मागच्या बाजूला या ठिकाणी आपल्याला भव्य असं प्रसादालय हे आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. यातील पूजा विधी व कार्यक्रमासाठी सदर नंबरशी संपर्क साधावा. मित्रांनो, मला या मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा लाभ मिळाला.
श्री गुरु बसवलिंगाय नमः. बसवराजा भक्तजन सुरभुजा जयतु महाकारणिकलिंगदेवन घनतेजा जयतु करुणा सिंधु भजक जन बंधु जय इष्टदायका रक्षिसु श्री गुरु बसवा रक्षिसु श्री गुरु बसवा रक्षिसु श्री गुरु बसवा. जय गुरु बसवेश हर हर महादेव. विश्वगुरु basveshwar महात्मा की जय. जगत माता अक्कमादेवी माता की जय. सकल शरण संतों की जय. शरणु शरणार्थी.
मित्रांनो, हे basveshwar मंदिर महाराष्ट्र गडहिंग्लज शहरापासून 13 किलोमीटर अंतरावर आहे आणि कर्नाटक संकेश्वरपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. जवळच पुणा बेंगलोर नॅशनल हायवे आहे आणि जवळच बेळगाव आणि कोल्हापूर हे एअरपोर्ट आहे. आपली राहण्यापाण्याची सोय गडहिंग्लज आणि संकेश्वरमध्ये होऊ शकते आणि आपण सुलभतेने या ठिकाणी येऊ शकताय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नेहमीप्रमाणे कमेंट द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा YouTube channel @explorewithBrandman.